साई आश्रय सेवा मंडळ मांडा साईभक्त पदयात्रा पालखी शिर्डीकडे रवाना. साई आश्रय सेवा मंडळ मांडा साईभक्त गुरुपौर्णिमे पदयात्रा साई पालखी सोहळा यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी गुरुपौर्णिमा निमित्ताने भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन 13 जुलै रोजी मांडा गावदेवी मंदिर ते शिर्डी दरम्यान करण्यात आले आहे. 13 जुलै रोजी मांडा कोळीवाडा येथे सकाळी साई पालखीचे पूजन करण्यात आले. तसेच साई भक्तांनी दर्शन घेतले व साई पालखीला सुरुवात झाली. पालखी सोहळ्यात आमदार विश्वनाथ भोईर, माजी आमदार नरेंद्र पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर पाटील, शिवसेना शहरप्रमुख रवी पाटील, कोळी समाजाचे नेते देवानंद भोईर, भाजपचे मोहना टिटवाळा मंडळाध्यक्ष शक्तिवान भोईर, काँग्रेसचे मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष राजेश दीक्षित, सतीश देशेकर, विनायक काळन, राम भोईर, रिपाईचे विजय भोईर, गजानन मडवी, प्रदीप भोईर, विनायक भोईर, गणेश शुक्ला, सद्गुरू मडवी, संतोष दीक्षित, चिंतमान भोईर, गजानन भोईर, विजय भोईर यांच्यासह भक्त मोठ्या आनंदाने व भक्तिभावाने पालखीत सहभागी झाले होते. यावेळी हनुमान सेवा समितीच्या वतीने माजी नगरसेवक सुरेश भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली साई भक्तांना लाडू प्रसाद वाटप करण्यात आले. रवींद्र जाधव, टिटवाळा.